श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की तिसऱ्या माळीला म्हणजे आज आणि उद्या किंवा चौथ्या माळीला तुम्हाला एक लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करायची आहे. तर ती सेवा कोणती आहे, कशी करायची त्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शारदीय नवरात्र बावीस तारखेपासून सुरू झालेली आहे, दोन ऑक्टोबरपर्यंत आहे. दोन ऑक्टोबरला दसरा आहे आणि अकरा दिवस यावेळेस शारदीय नवरात्र आहे. तर आपण समजा मी किंवा खूप काही महिला आई भगवतीची सेवा करत सेवा करत असणार, तर उपवास असतील तर त्याच्यामुळे आपल्याला आपल्या आई भगवतीची भरभरून सेवा करायची आहे की ज्यामुळे कुळदेवीचा आपल्यावर भरभरून आशीर्वाद राहील. तर त्याच पद्धतीने आता आपल्याला आज तिसरी माळ आहे, आज आणि उद्या तिसरी माळ आहे. तर आपल्याला या तिसऱ्या माळेला किंवा चौथ्या माळेला किंवा काही महिलांना जर आता एखाद्या वेळेस मासिक धर्म असेल तर त्यांनी न नंतरही केली तरीही चालेल ही सेवा. तर पण ही तिसऱ्या किंवा चौथ्या माळेला तुम्ही करू शकतात लक्ष्मीप्राप्तीची. तर सात कवड्यांची ही लक्ष्मीप्राप्तीची सेवा आहे. आता सेवा कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर पांढऱ्या कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहे सात आणि तुम्हाला त्या पिवळ्या करायच्या आहे. थोडी हळद घ्यायची, हातावर पाणी टाकून ज्या कवड्या आहेत त्या पिवळ्या करायच्या. जर तुमच्याकडून सेवा होत असेल तरच तुम्ही कवड्या घरात आणायच्या. सेव कवड्यांचंच नाही तर तुम्ही घरात किंवा देवघरामध्ये ज्याही काही वस्तू ठेवतात की देवघरामध्ये त्याचं काहीतरी से त्याच्यावर सेवा झाली पाहिजे. जसं की रुद्रयंत्र आहे, श्रीयंत्र आहे, त्याच्यानंतर कवड्या आहे. तर या ज्या काही वस्तू असतात यांच्यावर सेवा झाली तरच त्याचं काहीतरी तुम्हाला म्हणजे एक प्रकारचं त्याच्या तुम्हाला फळ भेटतं, नाही तर त्याचे दोष लागतात परत. म्हणजे तुम्ही आणले काहीतरी वस्तू आणि ती देवाऱ्यातच पडलेली आहे, त्याचा काही उपयोग होत नाही, काय होत नाही, सेवा होत नाही, मग अशा वेळेस दोष लागतात आपल्याला. म्हणून तुम्ही जर काही वस्तू आणणार तुमच्या घरामध्ये तर त्याच्यावर सेवा झाल्या पाहिजे. तर सेवा करणार असाल तरच कवड्या आणा. पांढऱ्या कवड्या आणायच्या सात, त्याला पिवळ्या करायच्या आणि तुम्हाला तिसऱ्या माळेला किंवा चौथ्या माळेला किंवा नंतरही केली तरी चालेल. तर उजव्या हातामध्ये कवड्या घ्यायच्या सात आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक वेळेस श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळेस तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, सोळा वेळेस तुम्हाला विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. त्याच्यानंतर सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. त्याच्यानंतर कुबेर मंत्र चं तुम्हाला सोळा वेळेस पठण करायचं आहे आणि नवार्णव मंत्राचं तुम्हाला एक माळ तुम्हाला सोळा वेळेस जपलं तरी चालेल, नाही तर एक माळ तुम्हाला नवार्णव मंत्राची करायची आहे आणि एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे. आता तुम्हाला समजलं असेल, एक वेळेस श्री सुक्तम फलश्रुतीसोबत म्हणायचं आहे, कवड्या हातातच ठेवायच्या. एक वेळेस व्यंकटेश स्तोत्रम, सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र, त्याच्यानंतर सोळा वेळेस कुबेर मंत्र, एक माळ नवार्णव मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र. तर एवढ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत त्या कवड्यांवर आणि कवड्या हातातच ठेवायच्या. आणि त्याच्यानंतर ह्या सेवा झाल्या की त्या कवड्या तुम्ही पिवळ्या वस्त्रामध्ये नाही तर लाल वस्त्रामध्ये बांधून जोपर्यंत घट बसलेले आहेत तोपर्यंत ते तिथेच ठेवा. आणि जेव्हा तुम्ही दसरा होईल त्याच्यानंतर त्या कवड्या तुम्ही देव्हाऱ्यात ठेवायच्या तर देव्हाऱ्यात ठेवा, तिजोरीत ठेवायच्या तर तिजोरीत ठेवा. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही त्या कवड्या तिजोरीत ठेवू शकतात, नाहीतर देव्हाऱ्यात ठेवू शकतात. तर ही अतिशय प्रभावशाली सेवा आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा आहे. आता लक्ष्मी प्राप्ती म्हणजे फक्त पैसा का? तर नाही, तर त्याच्यामध्ये सुख येतं, समाधान येतं. तर घरात जे आपले भांडणं होत नाही, नेहमी थोड्या थोड्या गोष्टी भांडणं होणं, तर ते थांबणं याला सुद्धा लक्ष्मी म्हणतात. तर त्याच्यामुळे असं नाही की तुम्ही ही सेवा करणार लगेच तुमच्या घरामध्ये एक तर तुम्हाला लॉटरी लागेल किंवा पैसा येईल, अशा गोष्टी नसतात. तर ह्या ज्या काही सेवा असतात याच्याने आपल्याला फळ मिळतं त्याचं, पण असं लगेच एका सेवेमध्ये मिळत नाही. जसं की तुम्ही ही सेवा प्रत्येक महिन्याला करू शकतात. तुमची इच्छा असेल तर मंगळवारी शुक्रवारी म्हणा, तर तुम्ही तुमच्या जेव जेवढे जास्तीत जास्त त्या कवड्यांवर सेवा होतील तेवढ्या जास्त त्या कवड्या ज्या असतील त्या अतिशय प्रभावशाली बनत जातात. म्हणून या नवरात्रीमध्ये तुम्ही आता ही सेवा करा त्या कवड्यांवर. परत प्रत्येक महिन्याला तुम्ही एखादा मंगळवार किंवा शुक्रवार पाहून तुम्ही परत ती सेवा करा, परत पुढच्या महिन्याला करा, जेणेकरून त्या कवड्या अतिशय प्रभावशाली होतील. आणि कवड्या या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. म्हणून जेवढ्या जास्तीत जास्त सेवा तुम्ही जेवढ्या जास्ती वेळेस त्याच्यावर सेवा करणार तेवढ्या त्या तेवढ्याच जास्त प्रभावशाली होतील. आणि हा जो मी तुम्हाला एक सेवा सांगितलेली आहे ही ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. म्हणून ही सेवा करायला विसरू नका. आणि ज्या मी काही सेवा सांगितल्या त्या सगळ्या करा. पिव कवड्या ज्या आहेत त्या पिवळ्या करूनच तुम्ही सेवा करायची आहे. तर ही सेवा करायला विसरू नका, नक्की करा. आज उद्यामध्ये करा, चौथ्या माळीला करा. ज्या महिलांना चालत नसेल त्यांनी नंतर केली तरीही चालेल. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.